नमस्कार, मी Sandeep Puranik, वार्ड क्रमांक 70 स्वातंत्र्यवीर सावरकर इथे भारतीय जनता पार्टीतर्फे मी निवडून आलो. 1.25 वर्षापूर्वी जेव्हा मी निवडून आल्यानंतर प्रभागातील समस्या जाणून घेत होतो तेव्हा प्रकर्षाने जाणवलं माझ्या प्रभागापेक्षा सर्व डोंबिवलीला खंत असलेली मोराची गाडी ही गेले 3 ते 4 वर्ष बंद आहे आणि ती चालू करण्याच्या दृष्टीने मी प्रशासनाकडे वारंवार त्याचा पाठपुरावा केला. तेव्हा असे लक्षात आले की प्रशासनाला तिकडे गाडी चालू करायची पण ती जागा आणि ती गाडी मोराची गाडी म्हणून फेमस झाली. तर मोराची गाडी डिझाईन करणारी व्यक्ती शोधण्यासाठी प्रशासनाला याच्यात वेळ लागला, परंतु आता त्या प्रत्यक्षात हे काम सुरू झालेलं आहे. तर सर्व बालगोपाळांना आता फार चालू होणार आहे आणि सध्या तिथे प्रत्यक्षात तिकडे सुशोभीकरणाचं काम चालू झालेलं आहे. ती मोराची गाडी देखील पुढच्या 4 ते 5 दिवसात सर्व तांत्रिक गोष्टींबरोबर तयार होते आणि सर्व बालगोपाळांना परत ती मोराची गाडी खेळण्याचा आनंद मिळणार आहे.
ह्याच मोराच्या गाडी सुरू करण्यासाठी मनसेने प्रभाग कार्यकारी अभियंता सुभाष पाटील यांना मोराचा पीस दिलेलं, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
एखादं प्रशासनाकडे असलेलं काम हे वारंवार पाठपुरावा करून होतं आणि ते योग्य पद्धतीने मी माझ्या प्रभागासाठी चालू ठेवलेलं आहे आणि त्याचमुळे हे काम पुढे जात आहे.